सततची चिंता असते बघायला गेलं तर, कधी कामाची, कधी फ्युचरची, कधी अगदी छोट्या छोट्या गोष्टींची. ही इतकी सतावते ना की जगणं कठीण होऊन जातं कधी कधी. पण यावर मात करून खरंच म्हणजे खरंखुरं आनंदी जगता येतं का?
हो, नक्कीच. आणि त्यासाठीच आज आपण Dale Carnegie यांचं जे खूप गाजलेलं पुस्तक आहे, चिंता सोडा सुखाने जगा, त्याच्या मराठी अनुवादावर आधारित काही मुद्द्यांवर बोलणार आहोत.
अच्छा.
आपल्याकडे गुगल बुक्स आणि स्क्रिप्टवरचे काही उतारे आहेत या पुस्तकातले.
उत्तम. म्हणजे आपला उद्देश हा आहे की कार्नेगींनी ज्या प्रॅक्टिकल पद्धती सांगितल्या आहेत किंवा जो मानसिक दृष्टिकोन सांगितलाय चिंता कमी करायला, तो समजून घ्यायचा.
हो, जेणेकरून ऐकणाऱ्यांना त्यांच्या रोजच्या जगण्यात थोडी मनशांती मिळवायला मदत होईल.
बरोबर. मग सुरुवात कुठून करायची? म्हणजे कार्नेगींना हे सगळं लिहावंसं का वाटलं? काय होतं बॅकग्राऊंड?
याची सुरुवात त्यांच्या स्वतःच्या अनुभवातून झाली. म्हणजे कार्नेगी स्वतः म्हणतात की एकेकाळी ते न्यूयॉर्कमधले सगळ्यात दुःखी आणि चिंताग्रस्त तरुणांपैकी एक होते.
अरे बापरे!
हो, त्यांना सतत भीती वाटायची, अपयशाची, गरिबीची. खूप प्रयत्न केले त्यांनी, पण त्यांना हवा तसा मार्ग मिळत नव्हता.
पण मग त्यांना पब्लिक स्पीकिंगमधून एक वेगळी दिशा सापडली असं ऐकलंय.
अगदी बरोबर. म्हणजे स्वतःच्या भीतीवर मात करायला त्यांनी इतरांना बोलायला शिकवायला सुरुवात केली. आणि त्यातून त्यांचा स्वतःचा आत्मविश्वास वाढला. पण त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली.
काय?
की लोकांची भीती फक्त स्टेजवर बोलण्यापुरती नाहीये. त्यांच्या मनात चिंता खूप खोलवर रुजलेली आहे.
अच्छा.
आणि त्या काळात म्हणजे चिंता कमी करण्यासाठी असं काही फार ठोस, प्रॅक्टिकल मार्गदर्शन नव्हतं उपलब्ध. बहुतेक पुस्तकं खूपच तात्विक, थेरॉटिकल होती.
आणि म्हणूनच मग त्यांनी ठरवलं की आपणच काहीतरी करायचे. त्यांनी फक्त विचार नाही मांडले, तर एक प्रकारची चिंता निवारण प्रयोगशाळा चालवली असं म्हणतात.
हो, हेच तर त्यांच्या कामाचं वैशिष्ट्य आहे. त्यांनी फक्त पुस्तकं वाचली नाहीत, त्यांनी हजारो लोकांच्या मुलाखती घेतल्या, त्यांची चरित्र अभ्यासली.
अरे वा.
आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या क्लासमध्ये येणाऱ्या लोकांना त्यांनी चिंता कमी करण्याचे काही नियम वापरायला सांगितले आणि त्याचे काय परिणाम होतात हे तपासलं. जवळपास 7 वर्षे त्यांनी हे संशोधन केलं.
7 वर्ष?
हो. त्यामुळे हे पुस्तक म्हणजे केवळ थिअरी नाहीये, हे प्रत्यक्ष अनुभवांवर आधारित आहे. सिद्ध झालेल्या पद्धती आहे त्यात.
म्हणजे ॲक्शन ओरिएंटेड पुस्तक आहे. चला तर मग या अनुभवांवर आधारित काही मूलभूत तत्वांबद्दल बोलूया. पहिली गोष्ट काय आहे जी कार्नेगी सांगतात चिंता कमी करायला?
सगळ्यात महत्त्वाची आणि पायाभूत गोष्ट म्हणजे दिवसाला बंदिस्त करा. Live in day time compartments.
Day time compartments म्हणजे?
याची प्रेरणा त्यांना सर विल्यम ऑस्लर ह्या महान डॉक्टरकडून मिळाली होती. ऑस्लर यांनी थॉमस कार्लाईल यांचं एक वाक्य वाचलं होतं, आपलं मुख्य काम दूर अंधुकपणे काय आहे हे पाहणं नाही, तर जे स्पष्टपणे आपल्या हातात आहे ते करणं आहे.
अच्छा, म्हणजे भूतकाळात काय चुकलं यावर विचार करत बसायचं नाही आणि भविष्यात काय होईल याची जास्त काळजी करायची नाही. फक्त आजचा दिवस, आत्ताचं काम यावर फोकस करायचं.
अगदी.
हे ऐकायला किती सोपं वाटतं ना, पण करायला खूप कठीण आहे. आजच्या जगात तर आपण सतत उद्या काय, परवा काय याचा विचारात असतो.
बरोबर आहे, कठीण आहे. पण कार्नेगी म्हणतात की जसं जहाजामध्ये पाणी आत येऊ नये म्हणून वेगवेगळे भाग सील केलेले असतात, तसंच आपण आपलं आयुष्य भूतकाळ आणि भविष्याच्या चिंतांपासून आजच्या दिवसापुरतं बंदिस्त करायला शिकलो पाहिजे. भूतकाळ गेला, भविष्य अजून यायचं आहे. आपल्या हातात फक्त आज आहे.
खरंय.
आणि ह्याच विचाराला धरून पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा येतो, तो म्हणजे समस्येला थेट सामोरं जाणं आणि तिचं विश्लेषण करणं.
पण समस्या समोर आली की तर चिंता अजून वाढते. मग तिला सामोरं कसं जायचं?
त्यासाठी विलिस कॅरियर, ज्यांना आपण एअर कंडिशनरचे जनक म्हणतो, त्यांची एक पद्धत खूप प्रभावी आहे.
अच्छा, काय पद्धत आहे?
त्याचे तीन सोपे टप्पे आहेत. पहिला, शांतपणे विचार करा की या समस्येमुळे जास्तीत जास्त वाईट काय होऊ शकतं. What's the worst that can happen? दुसरा, ते सर्वात वाईट परिणाम स्वीकारण्याची मानसिक तयारी करा. म्हणजे ठीक आहे, हे झालं तर मी फेस करेन.
स्वीकृती.
हो. आणि तिसरा टप्पा, आता शांतपणे त्या स्वीकारलेल्या वाईट स्थितीपेक्षा परिस्थिती कशी सुधारता येईल यावर लक्ष केंद्रित करा. त्यावर काम करा.
अच्छा, म्हणजे आधी भीतीचा बाऊ न करता वास्तव स्वीकारायचं आणि मग डोकं शांत ठेवून उपाय शोधायचे. हे त्यांनी स्वतः वापरलं होतं का?
हो, नक्कीच. त्यांच्या कंपनीवर एकदा मोठं आर्थिक संकट आलं होतं. $20,000चं नुकसान होण्याची शक्यता होती.
अरे देवा!
त्यांनी विचार केला, सर्वात वाईट काय होईल? $20,000 जातील. त्यांनी ते स्वीकारायची तयारी केली आणि मग शांतपणे विचार केल्यावर त्यांना एक असा मार्ग सापडला की केवळ ते नुकसान टळलं नाही, उलट फायदा झाला.
कमाल आहे.
आणि डीन हॉक्स यांनी पण हेच सांगितले की चिंता करण्याआधी निष्पक्षपातीपणे सगळी फॅक्ट्स गोळा करा. सत्य काय आहे ते बघा. 90% चिंता या माहितीच्या अभावामुळे किंवा चुकीच्या माहितीमुळे असतात.
म्हणजे इमोशनल होऊन तर्क करण्याऐवजी वस्तुस्थिती तपासा आणि मग काय करायचं ते ठरवा.
बरोबर. आणि एकदा ठरलं की काय करायचंय, एक्झॅक्टली.
की मग कामाला लागायचं.
विल्यम जेम्स म्हणतात, एकदा निर्णय घेतला की कृती करा आणि परिणामांची चिंता सोडा. आपण काय करतो, नुसता विचार करत बसतो, ॲक्शन घेत नाही आणि त्यामुळे चिंता वाढत जाते. म्हणूनच कार्नेगी कामात व्यस्त राहा यावर खूप जोर देतात, ज्याला आपण ऑक्युपेशनल थेरपी म्हणू शकतो.
म्हणजे कामात बिझी राहिल्याने चिंता करायला वेळच मिळत नाही, असा काहीसा विचार आहे का?
अगदी तसंच आहे. पुस्तकात खूप उदाहरणं आहेत याची. कवी लॉंग फेलो पत्नीच्या मृत्यूनंतर खूप दुःखी होते. ते मुलांचं संगोपन आणि लिखाणात व्यस्त राहिले. ओसा जॉन्सन म्हणून होत्या, त्यांच्या पतीचा अपघाती मृत्यू झाला. ते जगभर व्याख्यानं देत फिरल्या, स्वतःला कामात गुंतवून घेतलं आणि त्यातून त्या सावरल्या.
व्यस्त राहणं हा चिंतेवरचा एक खूप प्रभावी उपाय आहे. थोडक्यात, चिंता वाटत असेल ना, तर उठा आणि काहीतरी कामाला लागा.
हे झालं कृतीबद्दल. पण अनेकदा आपण ज्या गोष्टींची चिंता करतो त्या खरंच तेवढ्या महत्वाच्या असतात का?
हा पुढचा एकदम महत्वाचा मुद्दा आहे. कार्नेगी म्हणतात, क्षुल्लक गोष्टींचा बाऊ करू नका. Don't sweat the small stuff. आपण इतक्या लहानसहान गोष्टींवरून मनस्ताप करून घेतो. रुडियार्ड किपलिंगचं उदाहरण दिले त्यांनी.
काय झालं होतं?
त्यांच्या मेहुण्यासोबत गवताच्या एका लहान तुकड्यावरून वाद झाला आणि तो इतका विकोपाला गेला की त्यांना अमेरिकेतलं त्यांचं सुंदर घर सोडून जावं लागलं.
अरे देवा, एवढ्याशा गोष्टीवरून?
हो, आयुष्य खूप लहान आहे. ते अशा छोट्या छोट्या गोष्टींवरून होणाऱ्या त्रासात घालवायचं नाहीये.
खरंय. आणि काही वेळा आपण अशा गोष्टींची चिंता करतो ज्या घडण्याची शक्यताच खूप कमी असते. अगदी. इथे सरासरीचा नियम म्हणजे लॉ ऑफ ॲव्हरेजेस उपयोगी पडतो. जी गोष्ट आपल्याला त्रास देतेय ती प्रत्यक्षात घडण्याची शक्यता किती आहे हे तपासायला हवं. लंडनची लॉइड्स विमा कंपनी याच तत्वावर चालते. ती अभ्यास करतात की कोणती घटना घडायची शक्यता किती कमी आहे आणि त्यावर विमा उतरवून पैसे कमवतात.
इंटरेस्टिंग.
आपल्या अनेक भीती या निराधार असतात. अमेरिकन नौदलाने त्यांच्या खलाशांना आकडेवारी दाखवली की जहाजावर हल्ला होण्याची आणि त्यात मृत्यू येण्याची भीती वाटते तितकी शक्यता नाहीये, तेव्हा त्यांचं मनोधैर्य वाढलं.
म्हणजे दोन गोष्टी, एकतर छोट्या गोष्टी मनाला लावून घेऊ नका आणि दुसरं, जी गोष्ट घडण्याची शक्यता खूप कमी आहे तिचा उगाच विचार करत बसू नका. पण समजा एखादी गोष्ट अटळ असेल तर, जी आपण बदलूच शकत नाही, मग काय करायचं? मग अपरिहार्यतेसोबत सहकार्य करा. Cooperate with the inevitable. जे बदलता येत नाही ते स्वीकारा.
स्वीकारा.
हो. अर्ल पी हेने यांचं उदाहरण आहे. त्यांची दृष्टी गेली. त्यांनी दुःख करत बसण्याऐवजी ते अंधत्व स्वीकारलं आणि त्या परिस्थितीत कसं जगायचं याचा मार्ग शोधला. मार्गारेट फुलर म्हणाल्या होत्या, मी संपूर्ण विश्वाचा स्वीकार करते. जे अटळ आहे त्याच्याशी लढण्यात एनर्जी वेस्ट करण्यापेक्षा ते स्वीकारून पुढे जाणं यात शहाणपण आहे.
या स्वीकाराच्या कल्पनेला धरूनच आणखी एक विचार आहे त्यांच्या पुस्तकात, चिंतेला स्टॉप लॉस ऑर्डर देणं. हे काय आहे?
हे शेअर बाजारातून घेतलेलं उदाहरण आहे. जसं आपण एका ठराविक पॉइंटच्या खाली शेअरची किंमत गेली तर तो विकून टाकतो, म्हणजे नुकसान मर्यादित ठेवतो.
हो, स्टॉप लॉस लावतो आपण.
तसंच एखाद्या गोष्टीबद्दल किती चिंता करायची याला एक मर्यादा घालायला हवी. एक वेळ ठरवायची की यापुढे मी या गोष्टीचा विचार करणार नाही, यावर अजून एनर्जी घालवणार नाही. कार्नेगींनी स्वतःच्या बाबतीत हे केलं.
ते एका कादंबरीवर 2 वर्ष काम करत होते, पण ती काही जमेना. मग त्यांनी ठरवलं, बास, आता हा विषय सोडायचा. आणि त्यांनी दुसरी पुस्तकं लिहिली जी यशस्वी झाली.
म्हणजे कुठे थांबायचं हे कळायला हवं.
अगदी. किती वेळ आणि किती ऊर्जा एका गोष्टीवर खर्च करायची हे ठरवणं महत्वाचं आहे.
आणि या सगळ्याला जोडून शेवटचा मुद्दा येतो तो म्हणजे भूतकाळाला चिकटून न राहणं. लाकडाचा भुसा कापत बसू नका असं काहीतरी म्हणतात ते.
बरोबर, Don't saw sawdust. एकदा लाकूड कापलं की त्याचा भुसा होतो. तो भुसा परत करवतीने कापता येत नाही.
नाही कापता येत.
तसंच भूतकाळाचं आहे. झालेल्या चुका, वाईट अनुभव यावर परत परत विचार करून काहीच मिळत नाही, उलट त्रास होतो. त्यातून शिका आणि पुढे जा. हे सगळं परत कुठे येतं? दिवसाला बंदिस्त करा याच मूळ विचाराकडे.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आजवर लक्ष केंद्रित करा, समस्या ओळखून स्वीकारा आणि त्यावर काम करा, कामात व्यस्त राहा, छोट्या गोष्टी आणि अशक्य वाटणाऱ्या गोष्टींची चिंता सोडा, जे अटळ आहे ते स्वीकारा, चिंतेला कुठेतरी थांबा म्हणा आणि भूतकाळ विसरून पुढे चला. ही झाली काही बेसिक तत्व.
बरोबर.
पण फक्त हे करून भागत नाही ना, आपली मानसिक वृत्ती, आपला ॲटिट्यूड पण महत्वाचा असतो, नाही का?
नक्कीच, खूप महत्वाचा असतो. कार्नेगी म्हणतात की आपली मनशांती आणि आनंद हे बाहेरच्या परिस्थितीपेक्षा आपल्या आतल्या म्हणजे मानसिक दृष्टिकोनावर जास्त अवलंबून असतात. आणि यातला सगळ्यात महत्वाचा नियम म्हणजे आपले विचारच आपलं जीवन घडवतात. जसा विचार कराल तसे बनाल. रोमन सम्राट मार्कस ओरेलियस यांनी कित्येक शतकांपूर्वी हेच सांगितलं होतं.
सकारात्मक विचार करा, आनंदी राहा. नकारात्मक विचार दुःख आणतात, हे तर खरं आहे. पण याचा शारीरिक परिणाम पण होतो असं म्हणता.
होतो, नक्कीच होतो. अनेक प्रयोगांमधून हे सिद्ध झालं आहे. केवळ विचारांच्या शक्तीने माणसाची शारीरिक क्षमता बदलू शकते. पॉझिटिव्ह विचारांनी आजारपणावर मात केल्याची पण खूप उदाहरणं आहेत. त्यामुळे आनंदी राहायचं असेल तर आनंदी विचार करणं आणि तसं वागणं ही पहिली पायरी आहे.
आणि याच मानसिक वृत्तीमध्ये इतरांबद्दलच्या आपल्या भावना पण येतात, जसं की बदला घेण्याची भावना, राग.
हो, कार्नेगी अगदी स्पष्ट सांगतात की बदला घेण्याची किंवा द्वेष करण्याची खूप मोठी किंमत आपल्याला चुकवावी लागते, आपल्या आरोग्याच्या आणि आनंदाच्या रूपात. जेव्हा आपण कोणाचा द्वेष करतो तेव्हा आपण त्या व्यक्तीला आपल्या शांततेवर, आपल्या झोपेवर कंट्रोल देतो. या उलट माफ करणं हे आपल्या स्वतःच्या मानसिक शांततेसाठी गरजेचं आहे. लिंकन याचं उत्तम उदाहरण आहेत. ते त्यांच्या टीकाकारांना पण माफ करायचे.
आणि माफ करण्यासोबतच इतरांकडून आपण केलेल्या मदतीबद्दल कृतज्ञतेची अपेक्षा न करणं हे पण महत्वाचं आहे का?
बरोबर, खूप महत्वाचं आहे. कारण जेव्हा आपण मदतीच्या बदल्यात थँक्यूची किंवा कृतज्ञतेची अपेक्षा करतो आणि ती मिळत नाही, तेव्हा आपल्याला त्रास होतो, दुःख होतं.
हो, होतं.
त्यापेक्षा फक्त देण्याचा आनंद घ्या. मदत करणं हे स्वतःसाठी करायचं, रिटर्नची अपेक्षा न ठेवता.
म्हणजे नकारात्मक भावना टाळायच्या, राग, द्वेष, अपेक्षाभंगाचं दुःख.
आणि सकारात्मक भावनांवर फोकस करायचं, जसं की आपल्याकडे जे आहे त्याबद्दल ग्रेटफुल असणं.
अगदी. तुमच्याकडील चांगल्या गोष्टी मोजा. Count your blessings. आपल्याकडे काय नाही यावर विचार करण्याऐवजी आपल्याकडे काय आहे, अगदी छोट्या छोट्या गोष्टी, आरोग्य, कुटुंब, मित्र, यासाठी कृतज्ञता बाळगली ना, तर आपोआप सकारात्मकता वाढते. एडी रिकेनबॅकर जेव्हा 21 दिवस समुद्रात तराफ्यावर अडकले होते, तेव्हा त्यांना साधं प्यायचं पाणी मिळालं तरी किती मोठं भाग्य आहे हे जाणवलं होतं. हेलन केलर यांचं आयुष्य तर याचंच उदाहरण आहे.
खरंय. आणि याच पॉझिटिव्ह दृष्टिकोनाचा एक भाग म्हणजे स्वतःला ओळखणं आणि स्वतःसारखं राहणं, दुसऱ्यांची कॉपी न करणं.
हे खूप महत्वाचे आहे. Be yourself. प्रत्येक माणूस वेगळा आहे, प्रत्येकात काहीतरी युनिक आहे. इतरांसारखं बनण्याच्या प्रयत्नात आपण स्वतःचं वेगळेपण गमावून बसतो आणि दुःखी होतो. इरविंग बर्लिनने जॉर्ज गेर्शविनला सल्ला दिला होता की तू इतरांची कॉपी करू नकोस, तुझी स्वतःची शैली जप, तरच तू मोठा होशील. इमर्सन म्हणतात, इतरांची नक्कल करणं म्हणजे आत्महत्या. स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःच्या मार्गाने चाला.
म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहा, बी ऑथेंटिक. आणि जर आयुष्यात काही अडचणी आल्या, लिंबू मिळालं तर?
तर लिंबू मिळाल्यास सरबत बनवा. When life gives you lemons, make lemonade. म्हणजे अडचणींना किंवा निगेटिव्ह परिस्थितीला संधीमध्ये बदला. अनेक यशस्वी लोकांनी हे केलंय. अल स्मिथ यांनी शिक्षणाची संधी मिळाली नाही, त्याला संधी मानून स्वतः अभ्यास केला. डॉक्टर फ्रँक लूप नावाचे डॉक्टर होते, त्यांना संधिवाताचा त्रास होता, पण त्यातून त्यांनी इतरांना मदत करण्याचं एक मोठं कार्य उभं केलं. प्रत्येक समस्येत संधी दडलेली असू शकते, फक्त ती शोधायची दृष्टी हवी.
आणि शेवटचा एक मुद्दा राहिला यातला, इतरांमध्ये इंटरेस्ट घेऊन स्वतःच्या चिंता विसरून जाणे.
हो, मानसशास्त्रज्ञ अल्फ्रेड ॲडलर म्हणतात की जो माणूस इतरांमध्ये रुची घेत नाही त्यालाच आयुष्यात जास्त अडचणी येतात. जेव्हा आपण इतरांना मदत करतो, त्यांच्या आनंदात सहभागी होतो, तेव्हा आपण नकळतपणे स्वतःच्या चिंता आणि दुःख विसरून जातो. मार्गरेट येट्स म्हणून होत्या. पर्ल हार्बरच्या हल्ल्यानंतर त्या खूप आजारी पडल्या, पण त्यांनी रेड क्रॉसच्या कामात स्वतःला झोकून दिलं आणि त्यातून त्या बल्या झाल्या. इतरांची सेवा करणं हा स्वतःला शांत करण्याचा एक उत्तम मार्ग आहे.
या सगळ्या नियमांव्यतिरिक्त कार्नेगी श्रद्धा आणि प्रार्थनेबद्दल पण बोलतात ना? त्यांचा काय दृष्टिकोन आहे याबद्दल?
हो, ते म्हणतात की श्रद्धा आणि प्रार्थना हे अनेकांसाठी कठीण काळात खूप मोठं मानसिक बळ देतात, एक आधार वाटतो लोकांना त्यात. विलियम जेम्स, महात्मा गांधी अशा अनेकांनी हे अनुभवलं आहे. डॉक्टर अलेक्सिस कॅरेल तर प्रार्थनेला एक प्रकारची ऊर्जा म्हणतात. आता प्रत्येकासाठी याचा अर्थ वेगळा असू शकतो, पण अनेकांना यातून शांतता आणि शक्ती मिळते हे खरं आहे.
आणि टीका, चिंता वाढण्याचं एक महत्वाचं कारण लोकांची टीका पण असू शकतं. त्याला कसं सामोरं जायचं?
यावर कार्नेगी दोन गोष्टी सांगतात. पहिली, अन्यायकारक टीका हे अनेकदा तुम्ही काहीतरी महत्त्वाचं करत असल्याचंच लक्षण आहे.
असं का?
कारण लोक सहसा यशस्वी आणि महत्त्वाच्या व्यक्तींवरच जास्त टीका करतात.
त्यामुळे अशा टीकेने खचून जाऊ नका. उलट ते एक प्रकारचं कॉम्प्लिमेंट आहे असं समजा.
हा हा इंटरेस्टिंग पर्स्पेक्टिव्ह आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जे योग्य वाटतं ते करत राहा आणि टीकेकडे दुर्लक्ष करा. जसं लिंकन करायचे. प्रत्येकाच्या टीकेला उत्तर देत बसलो तर कामाला वेळच मिळणार नाही.
बरोबर. पण विधायक टीका असेल तर?
तर नक्कीच लक्ष द्या, त्यातून शिका, स्वतःमध्ये सुधारणा करा.
आणि शेवटचा मुद्दा, थकवा आणि चिंता यांचा काय संबंध आहे?
हो, हा खूप महत्वाचा प्रॅक्टिकल मुद्दा आहे. थकलेला माणूस चिंतेला जास्त लवकर बळी पडतो. शारीरिक आणि मानसिक थकवा आपली चिंता करण्याची प्रवृत्ती वाढवतो.
हे खरंय.
त्यामुळे कार्नेगी सांगतात की थकण्यापूर्वीच विश्रांती घ्या. कामाच्या ठिकाणी पण छोटे ब्रेक्स घ्यायला शिका, स्नायू रिलॅक्स करायला शिका. आणि कामाच्या चांगल्या सवयी लावा, जसं की डेस्क स्वच्छ ठेवणं, कामांना प्रायोरिटी देणं, गोष्टी लगेच मार्गी लावणं, उगाच ढकलत न ठेवणं. यामुळे कामाचा स्ट्रेस आणि पर्यायाने चिंता कमी होते.
आणि कामाबद्दल उत्साह टिकवून ठेवणं, ते कसं करायचं?
ते तर खूपच महत्वाचं. कंटाळवाण्या कामालाही आपण आपल्या दृष्टिकोनाने इंटरेस्टिंग बनवू शकतो. कामात जर आनंद मिळायला लागला की थकवा आणि चिंता दोन्ही कमी होतात.
खरंच Dale Carnegie यांनी मांडलेले विचार खूप साधे वाटतात ऐकायला, सरळ आहेत, पण तितकेच प्रभावी आहेत असं वाटते. त्यांनी फक्त मानसिक दृष्टिकोन नाही सांगितला, तर अनेक ठोस कृती करण्यासारख्या पद्धती पण सांगितल्या आहेत.
नक्कीच. या चर्चेतून हेच स्पष्ट होतं की चिंता ही काहीतरी गूढ किंवा आपल्या कंट्रोलच्या बाहेरची गोष्ट नाहीये. आपण काही सवयी बदलून, काही विचार बदलून आणि काही कृती करून त्यावर नक्कीच नियंत्रण मिळवू शकतो. वर्तमानात जगणं, वास्तवाला सामोरं जाणं, ॲक्शन घेणं, छोट्या गोष्टी मनाला न लावणं, अटळ गोष्टी स्वीकारणं, पॉझिटिव्ह विचार करणं, स्वतःला ओळखणं आणि इतरांशी कनेक्ट होणं, हे सगळे मार्ग आपल्याला जास्त शांत आणि आनंदी जीवनाकडे नक्कीच नेऊ शकतात.
ऐकणाऱ्यांसाठी नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे की यातली कोणती एक किंवा दोन पद्धती त्यांना आत्ता आजपासून वापरायला सुरुवात करता येतील.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतो. Dale Carnegie यांनी सांगितलेलं हे सगळं त्या काळात काहीतरी एकदम नवीन क्रांतिकारक होतं की आपल्या पूर्वजांनी वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये वेळोवेळी सांगितलेल्या शाश्वत सत्यांचीच ही एक अत्यंत प्रभावी आणि प्रॅक्टिकल मांडणी होती?
चांगला प्रश्न आहे.
आणि दुसरा विचार, आजच्या या धावपळीच्या सतत बदलणाऱ्या जगात यातला कोणता एक सल्ला तुम्हाला वाटतो की जो आजही सर्वात जास्त महत्वाचा आहे, सर्वात जास्त लागू होतो?